श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शत्रू खूप त्रास देतोय, शत्रू जवळचा आहे पण त्याला मला संपवायचा आहे किंवा हा पूर्णपणे नष्ट करायचा आहे. तो जो काही त्रास देत आहे ही शत्रुपीडा मला दूर करायची आहे. पहा, सासू सुनेला त्रास देते, सून सासूला त्रास देते किंवा भावाभावांचं पटत नाही, भाऊ भाऊ शत्रू झालेले आहेत किंवा मित्र शत्रू झालेले आहेत किंवा शत्रूंचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की शत्रू कोण आणि मित्र कोण हेही कळत नाही. शेजारचे शत्रू इतके बनलेले आहेत की काही ना काही आपल्याला त्रास देत आहेत किंवा काही ना काही आपल्या घराच्या समोर आणून टाकत आहे आणि इतकं नको झालेलं आहे की अक्षरशः बाहेर फिरणंही मुश्किल झालेलं आहे, कारण शत्रू इतके वाढलेले आहेत. तर पहा, तुमच्याही आयुष्यात जर असं घडत असेल की शत्रू खूप त्रास देतोय किंवा कामाच्या ठिकाणीही मित्र कमी आणि शत्रू जास्त झालेले आहे, विनाकारण बॉस त्रास देतोय किंवा विनाकारणच कोण त्रास देते हे काही कळत नाही, पण खूप असा त्रास होत आहे, मानसिक, शारीरिक, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असतात. तर हे त्रास तुम्हाला होत आहे, समजा नजरदोष आहे, कर्णबाधा आहे किंवा वेगवेगळ्या पहा बांधी वगैरे केलेले आहेत, त्यामुळे घरात पण आजारपणा आहे, कटकटी आहे, स कंटिन्यू नजर दोष लागत आहे, वास्तुदोष होत आहे. हे कोणती जरी तुम्हाला पीडा असेल किंवा कोणता जरी तुम्हाला दोष असेल किंवा कोणताही शत्रू, मग तो पहा एखादा शत्रू कसा असतो, असं म्हणजे तो जो शत्रू आपल्याला दिस दिसतो हा शत्रू कधी पण आपण म्हणतो बरा का, तर हा समोरून वार करतो, समोरून दृश्य रूपाने वार करतो, परंतु पाठीमागून वार करणारा, पाठीत खंजर खुपसणारा जो कोणी शत्रू असतो याचं आपल्याला नावही माहिती नसतं, काही माहिती नसतं. फक्त आपल्याला एवढं कळतं की बाबा रे कोणीतरी आपल्याला त्रास देत आहे म्हणून आपल्याला काहीतरी हा त्रास जाणवत आहे असं होतं. तर हे सर्व जर तुमच्या बाबतीत घडत असेल, तुमच्या घरात एक कटकटी, आजारपण, त्याचप्रमाणे सासूनांचे वाद, मुलाचे वडिलांचे वाद किंवा लहान मुलांचे आजारपणा, किरकिर किंवा लक्ष्मी माता स्थिर नाही, असं जर घडत असेल तर निश्चित समजून जा की तुम्हाला शत्रुदोष आहे किंवा वाईट बाधा आहे किंवा काहीतरी नजरदोष आहे आणि कोणता तरी शत्रू जो आपण म्हणतो ना दृश्य स्वरूपात आहे किंवा अदृश्य स्वरूपामध्ये एखादा शत्रू आहे तो तुम्हाला त्रास देतोय. तर ही शत्रुपीडा दूर करण्यासाठी आजचा हा खूप छान असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही पहा मंगळवारी करू शकता, गुरुवारीही करू शकता किंवा शनिवारी जरी केला तरीही चालेल, कोणत्याही दिवशी करा, अमावस्येला जरी केला तरी उत्तम. हे पहा, कोणताही उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं असतं. दिवस वगैरे असं काही नसतं, पण ठराविक दिवस असे असतात की त्यावेळेस आपल्याला शत्रुबाधा दूर करण्यासाठी हे दिवस समर्पित असतात, म्हणून हे दिवस सांगितले जातात. पण काही हरकत नाही, तुम्हाला जर खरंच खूप पीडा असेल, मुलं तुमची त्रास देत असतील किंवा सुना त्रास देत असतील किंवा मित्रपरिवार त्रास देत असेल किंवा घरचे दारचे त्रास देत असतील, तर ही शत्रुपीडा जर दूर करायची असेल तुम्ही कोणत्याही वारी हा उपाय केला तरी चालेल. फक्त उपाय कधी करायचा, तर उपाय सॉरी प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी सहाच्या नंतरनं रात्री बाराच्या आत कधीही करू शकता. उपाय हा घरीच करायचा आहे, कुठेही जायची तुम्हाला गरज नाही. घरात बसल्या बसल्याही तुम्ही हा उपाय करू शकता. असा साधा सोपा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची आहे की हे पहा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, एकही शंका राहणार नाही. कारण माझं इच्छा आणि माझं प्रयत्न हेच असतात की तुमच्या प्रत्येक आणि प्रत्येक शंकेचं निरसन व्हिडिओमधूनच व्हावं. तुमच्या सर्व इच्छा, अपेक्षा, समस्या सर्व काही दूर होऊन सर्व काही छान व्हावं, तुमचं घर गोकुळासारखं नांदावं. अधिक वेळ न घेता व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर सर्वप्रथम सांगते की साहित्य काय लागणार आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं लागणार आहे किंवा मातीची खोलगट पंती जरी घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा तुम्ही जर धूप घरामध्ये जाळत असाल, धूप जाळण्याचं जे भांडं आहे ते घेतलं तरीही चालेल. पण शक्यतो याचं चिनी मातीचं भांडं घ्या किंवा आपलं जे मातीची पंती वगैरे असते किंवा एखादं मातीचं भांडं असेल तर ते घेतलं तरी अतिशय उत्तम, ते घ्या. किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे असंही दा जाळत असाल, धूप वगैरे लावत असाल, धूप वगैरे जाळत असाल किंवा धुरी वगैरे करत असाल तर ते भांडं घेतलं तरीही चालेल, ते भांडं घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे काळे तीळ. काळे तीळ म्हणजे काही ठिकाणी खुरासणे म्हटले जातात तर काही ठिकाणी सोरटेही म्हणले जातात. आमच्याकडे खुरासणे म्हणतात आणि सोरटेही म्हणतात. आता नवीन शब्द आलेला आहे काळे तीळ, म्हणून हे काळे तीळ लागणार आहे मूठभर. आणि त्यानंतर लागणार आहे कापराच्या चार पाच वड्या. आता बाप्पा आलेले आहेत, सगळ्यांच्या घरी बाप्पा आहेत म्हणल्यावरती निश्चित आपल्याकडे कापूर हा आहेच, तर कापूर लागणार आहे चार पाच वड्या. आणि अजून लागणार आहे तुम्हाला जे साहित्य जर सांगायचं म्हटलं तर कापूर झालं, आक सॉरी मिरी. मिरी ही सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते. मसाल्याच्या साहित्य आपल्या घरातही असतात, पण घरातल्या मिऱ्या घेऊ नका, कारण आपण कधीही आणून ठेवलेलं असतं ते आपल्याला माहिती नसतं. त्यानंतर न पिरेड, सुतक, विटाळ वगैरे होऊन गेलेलं असतं, त्याच्यामुळं घरातल्या घेऊ नका. पाच दहा रुपयाच्या दुकानातनं आणा, कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज मिळून जातात. फक्त मिऱ्या घेताना एक काळजी घ्या, तुटलेल्या फुटलेल्या मिऱ्या घेऊ नका घेऊ नका. अख्ख्या अशा व्यवस्थित अशा गोल तुम्हाला सात मिऱ्या घ्यायच्या आहेत, एवढंच साहित्य लागणार आहे. आणि काडीपेटी <laughs> काडीपेटीही लागणार आहे. तर काय करायचं आहे पहा, तुमच्या घरातील जो दक्षिण दिशा आहे किंवा जी दक्षिण भिंत आहे त्या भिंतीकडे तुम्हाला तोंड करून दक्षिण दिशेलाच तुम्हाला बसायचं आहे. बसताना एक आसन घ्या. हे आसन घेतल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे आसन स्वच्छ असं धुवून टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला ते पूजेच्या पूजा वगैरे करताना वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ते आसन म्हणजे दान जरी केलं किंवा हे जरी केलं, टाकून जरी दिलं तरी चालेल. पण असं नका करू शकतो तुम्ही, तर सांगेल की विनाकारण वस्त्रांचा नाश नाश करू नये. जर धुवून वगैरे दानधर्म तुम्ही करू शकता, पण तुम्ही वापरलेलं तसंच कुणालाही दान करू नका. व्यवस्थित धुवा, व्यवस्थित सुकवा, त्यानंतर दान करा, किंवा व्यवस्थित धुवून सुकून तुम्ही दुसऱ्या उपायांसाठी वापरू शकता, काही हरकत नाही.
दक्षिण दिशेला एक स्वच्छ आसन घेऊन बसा, स्वच्छ हातपाय वगैरे धुवा. प्रथम दीप प्रज्वलन करून घ्या, म्हणजे दिवा एखादा लावून घ्या, तीन दोन किंवा तीन अगरबत्ती प्रज्वलित करून घ्या. आणि बसल्याच्या नंतर ना तुम्हाला हे जे सगळं साहित्य सांगितलं हे सगळं साहित्य एकदाच घेऊन बसायचं आहे, परत परत उठायचं नाही, उठायचंच नाही. उपाय करताना एकदा बसलं की बसायचं. मग काय करायचं, तिथे बसायचं. बसल्याच्या नंतर ना प्रथम जे मूठभर मी तुम्हाला काळे तीळ म्हणजे सोरटे खुरासणे सांगितलेले आहेत हे टाकायचे त्यामध्ये. जी काळी सॉरी जी मातीची पंती सांगितली या पंतीमध्ये प्रथम हे मूठभर खुरासणे तुम्हाला टाकायचे आहे. हे टाकल्याच्या नंतर ना चार पाच ज्या कापराच्या वड्या तुम्हाला सांगितल्या ह्या कापराच्या वड्या टाकायच्या आहे. हे टाकून झाल्याच्या नंतरनं सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की हिंगही तुम्हाला लागणार आहे. पहा, खडा हिंग जर भेटला तर अतिशय उत्तम आणि किराणाच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जातो. खडा हिंग मागा, फक्त खडा हिंग द्या असं जर तुम्ही म्हणलं म्हणजे एकदम दगडासारखा काळपट रंगाचा हिंग भेटतो. तो हिंग आणायचा, तो फोडायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे, अगदी इतके इतके तुकडे करून जरी घेतले तरीही चालेल. आता ताई आम्हाला भेटलाच नाही, मग आम्ही काय करू, तर काही हरकत नाही. तुमच्याकडे जो हिंग असेल त्या हिंगामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याच्या एकदम छोट्या छोट्या इतक्या अशा छोट्या म्हणजे आपली जी तुम्ही जी हे घेणार आहात मिरी घेणार आहात, मिरीपेक्षा थोडंसं मोठ्या ह्या आकाराचे जरी छोट्या छोट्या सात गोळ्या करून घेतल्या तरीही चालेल, किंवा हिंगाचे खड्या हिंगाचे सात खडे जरी घेतले छोटे छोटे तरीही चालेल. तर हे सात खडे मी तर सांगेन खडा हिंगच घ्या, गोळ्या घेण्यापेक्षा खडा हिंग घ्या, सहज मिळून जाईल. ज्यावेळेस काळी मिरी आणायला जाणार आहात त्याच वेळेस खडा हिंगही घ्या. तर खडा हिंग आणायचा, तो फोडायचा, त्याचे सात तुकडे करायचे, हे लागणार आहे. तर प्रथम काय करायचं, पंतीमध्ये म्हणजे मातीची पंती किंवा धूप जाळण्याचं जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये मूठभर काळे तीळ टाकले. त्यानंतरनं त्यावरती कापराच्या ज्या चार पाच वड्या सांगितल्या त्या ठेवल्या. हे ठेवल्याच्या नंतरनं त्यामध्ये त्या ते हे हे जे सगळं आहे हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्याच्या नंतर ते व्यवस्थित पेटल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक एक हे घ्यायची, मिरी घ्यायची, एक मिरी हातामध्ये घ्यायची, अशी ह्या तीन बोटामध्ये पकडायची. ही जी तीन बोटं आहे ह्या तीन बोटांमध्ये पकडायची आणि तुमचा जो शत्रू आहे काय म्हणायचं, ओम शत्रू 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 स्वाहा. बरोबर टाकताना, बरोबर मिरी टाकताना तोंडातून शब्द आला पाहिजे स्वाहा. हे म्हणल्याच्या नंतर ना परत काप जो हिंग सांगितला, हिंगाचा एक तुकडा घ्यायचा. जर त्या शत्रूचं नाव माहिती असेल तर ओम, समजा एखादा शत्रूचं तुम्हाला नाव माहिती आहे, समजा एखादा शत्रू आहे तर त्या शत्रूचं नाव आहे समजा एक्स वाय झेड काहीतरी नाव आहे त्याचं, तर आपण काय करणार, तो याचा हिंगाचा खडा घेणार, हिंगाचा खडा घेणार आणि काय म्हणणार, ओम शत्रू एक्स वाय झेड स्वाहा असं म्हणायचं. आता नावच तुम्हाला माहिती नाही, त्रास तर होतोय, मग तुम्ही काय म्हणायचं, हिंगाचा खडा घ्यायचा एकच, पहिला जो खडा, पहिली मिरी टाकली, मिरी टाकताना काय म्हणलं, ओम शत्रू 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 स्वाहा. परत हिंगाचा खडा घेतला, तुम्हाला नाव माहिती नाही तर तुम्ही काय म्हणणार, ओम शत्रू स्वाहा. इथं शत्रू एकदाच म्हणायचं. मिरी टाकताना मात्र तीन वेळा शत्रू शत्रू म्हणायचं आणि हिंग टाकताना एकदा शत्रू म्हणायचं किंवा नाव माहिती असेल तर एकदाच नाव घ्यायचं आणि स्वाहा म्हणायचं. स्वाहा म्हणताना बरोबर ते आपल्या हातातून ती वस्तू त्या अग्नीमध्ये पडली पाहिजे. हे झालं पहिल्या वेळेस. दुसऱ्या वेळेस पुन्हा मिरी उचलायची, मिरी उचल मिरी उचलून परत बोलायचं ओम शत्रू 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 स्वाहा असं बोलायचं. नंतर ना पुन्हा हिंगाचा दुसरा खडा घ्यायचा आणि बोलायचं ओम एक्स वाय झेड स्वाहा असं म्हणून ते सोडायचं. असं सात वेळा सात मिऱ्या घ्यायच्या, त्या स्वाहा करायच्या, सात वेळा सात हिंगाचे खडे घ्यायचे, ते स्वाहा म्हणायचे, असं म्हणायचं. आणि नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही शत्रू आहे तर तुम्हाला फक्त त्या अग्नीच्या समोर हात जोडून दक्षिण दिशेलाच तोंड करून बसून दक्षिण दिशेलाच बोलायचं आहे की माझी जे काही शत्रू आहे, माझी जी काही शत्रू पीडा आहे ही या अग्नीमध्ये स्वाहा होऊन जाऊ दे, मला शत्रुपीडा माझ्या वाट्यालाही येऊन देऊ नको किंवा जे काही शत्रू आहे यांचा लवलेशही माझ्या वाट्याला येऊन देऊ नको असं बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्यानंतर ती अग्नी शांत झाल्याच्यानंतर जी काही राख उरेल, जी काही ती राख उरेल, ही राख एकदम गार होऊन द्यायची, एकदम शांत होऊन द्यायची. शांत झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला ही जी राख आहे ही फुकायची आहे किंवा ही टाकून जरी दिली तरी चालेल. ही राख टाकताना मनामध्ये हेच आणायचं आहे की माझी जे काही शत्रू आहे या शत्रूंचे सगळे शत्रू स्वाहा झालेले आहेत किंवा हे सगळे शत्रू नष्ट झालेले आहेत आणि माझ्या आयुष्यातून ह्या शत्रू पीडा ही नष्ट झालेली आहे. ही राख ह्या शत्रूचीच आहे आणि ही राख आजपासून माझ्या शत्रू रूपाने माझ्यापासून दूर गेलेली आहे असं म्हणायचं आणि ही राख दक्षिण दिशेला टाकून द्यायची. दक्षिण दिशेला टाकून दिल्याच्यानंतर घरात यायचं आहे. घरात आल्याच्या नंतर कुणाबरोबर बोलायचं नाही, काहीच नाही. डायरेक्ट वॉशरूममध्ये जायचं. वॉशरूममध्ये जाऊन पहिल्यांदा चूळ भरायची, दात वगैरे घासायचे, चूळ भरून हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, सॉरी महत्त्वाचं राहील सांगायचं, ज्यावेळेस तुम्ही राख टाकायला बाहेर जाणार आहात त्याच वेळेस तुम्हाला जे बसकर तुम्ही बसलेला आहात हे बसकर उचलून व्यवस्थित उंच साईडला ठेवून द्यायचं किंवा वरती ठेवून द्या कुठंतरी. आणि ठेवून दिल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये एंटर करणार आहात ते राख टाकून त्यानंतर ना हातपाय वगैरे धुवायला जायच्या पूर्वी ते बसकरही घ्या, बाथरूममध्ये वॉश करायला टाकून द्या आणि त्या वॉश वगैरे करा, ते बसकर वॉश वगैरे करा, हातपाय वगैरे स्वच्छ धुवा, चूळ वगैरे भरा. आणि नंतर ना काय करायचं आहे, यायचं आहे तुमच्या देवघराच्या समोर आपले जे स्वामी आई आहे, स्वामी आईला प्रार्थना करायची आहे की आई माझी आजपासून शत्रुपीडा नष्ट होऊ दे, माझ्या वाट्याला कोणताही शत्रू येऊ देऊ नको. एवढं बोलायचं आहे. मी आज जो काही उपाय केला आहे हा सार्थ होऊ दे आणि माझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, माझ्या वाट्याला कधी शत्रुपीडा येऊन देऊ नको, एवढंच बोलायचं आहे. पहा हा उपाय केल्याच्या नंतर ना अगदीच अगदीच तुम्हाला तीन तासामध्ये इफेक्ट जाणवेल. तीन तासामध्ये तुम्हाला इतकं पॉझिटिव्ह वेव्स तुमच्यामध्ये येतील, तुमच्या घरात इतक्या पॉझिटिव्ह वेव्स येतील की जे कोणती शत्रू आहे हे शत्रू राहणार नाहीत. जे कोणते शेजारी पाजारचे शत्रू होते, नातेसंबंधातील होते किंवा घरातीलच सासू सुना असतील किंवा नवरा बायको असतील किंवा मुलं असतील, कोणीही शत्रू असू द्या, हे शत्रू स्वतःहून तुमच्याबरोबर बोलायला येतील, स्वतःहून जे काही चुका झाल्या त्या कबूल करायला येतील आणि स्वतःहून तुम तुम्ही जे म्हणाल ते ऐकण्यासाठी त्यांचे कान तरसलेले असतील. अगदी तुमच्या मागे पुढे फिरतील, मी काय करू ते सांगा असं म्हणते, माझ्याकडनं चूक झाली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की हा उपाय एवढा कारगर आहे की सांगू शकत नाही. पहा जे काही साहित्य घेतलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचे साहित्य जे काळे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ यासाठी असतात की जे काही शत्रू आहे ते शत्रू दूर होण्यासाठी, शत्रूचा नाश होण्यासाठी काळे तीळ अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे जी काळी मिरी सांगितली, काळी मिरी यासाठी आहे की शत्रुपीडा दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे तांत्रिक उपाय करण्यासाठी काळी मिरी अतिशय महत्त्वाची असते. कोणतीही नजरदोष असू द्या, कोणतीही बांधी असू द्या, ती दूर ठेवण्याचं काम काळी मिरी करते. कापूर कापूर पॉझिटिव्हिटी खेचतो, निगेटिव्हिटी खेचतो, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम कापूर करतो, म्हणून कापूर आपण घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण घेतला हिंग. हिंग पूर्वी असं म्हटलं जायचं, एखादं लहान बाळ जर किरकिर करत असेल तर ते जो हिंग आहे हातावरती घ्याय घेतला जायचा. पूर्वी अख्खा हिंगच भेटायचा, तो बारीक वाटला जायचा, हातावरती घेऊन बाळाकडे अशी फुंकर मारली जायची. याने काय व्हायचं, बाळाची किरकिर थांबायची. कितीही नजर लागलेली असू द्या किंवा काहीही झालेलं असो, पायरावा म्हणायचे पूर्वी, तर पायरावा वगैरे झालेला असेल तरी तो लगेच क्षणात निघायचा. म्हणजे इतका हा हिंग हे आहे, नजरदोष झालं किंवा काळी बाधा झालं, ज्या बांधी आहेत त्या दूर ठेवण्यासाठी हिंग अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्हाला हे सगळं साहित्य सांगितलेलं आहे, हेच साहित्य घ्यायचं आहे. तर पहा व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. खूप छान साधा सोपा असा व्हिडिओ आहे, निश्चित करून पहा, तुमची शत्रुपीडा खरंच दूर होईल. एका मावशींची कमेंट्स होती की ताई काहीतरी घरातलेच त्यांचे लोक होते, मला नाव नाही घ्यायचं, घरातीलच त्यांचे लोक होते, ते त्रास देत होते. तर पहा मावशी, आई आई आजी, तुम्ही हा उपाय करू शकता, खूप छान उपाय आहे आणि उपाय करा आणि निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा काय इफेक्ट झाला. इफेक्ट नक्की होणार, एक हजार एक टक्का होणार. झालेली सेवा स्वामींचरणी, बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.